Welcome back to my YouTube channel. तर मी आज डोंगरावर फिरायला आलेलो आहे. सागवानची झाडं आहेत, बघू शकता तुम्ही. खूप जंगल आहे आजूबाजूला. सागवानची झाडं खूप आहेत. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. घनदाट जंगल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, बोर होऊ नका. मी आता डोंगरावरून खाली उतरत आहे. तर मी आता मोकळ्या जागेत आलेलो आहे. तर मित्रांनो, मी आता डोंगरावरून खाली आलेलो आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागे ही धरण दाखवली होती. बघा, या धरणीमध्ये मसूर पेरलेला आहे. पावसाळ्यामध्ये पाणी होतं या धरणीत. नदीमध्ये आता पाणी कमी होत आहे. बघू शकता तुम्ही, इकडच्या बाजूला नळी लावलेली आहे, पाणी पितात लोक. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका.
तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत रहा Nisarg Raja Vlog. धन्यवाद.